आई आमची गहू निवडाल्या. जेव्हा सून निवडायची वेळ होती का डोकं कुठं काय भांगला गेलं?
बांगला कशाला जाईल? तू निर्णय घेतलायस रे, मी नाही. तुला लई गडबड निर्णय घ्यायची.
सांगाच ना दुसरी बघ म्हणून.
दाखवलं होतं की दुसरी. तू काय म्हटलास? पहिलीच पसंत, एक नंबर.
तेवढी देखणी होतीच आणि
आमच्या घरात आल्यावर दिकणी झाल्या, लक्षात ठेव. देखणी देखणी.
लग्नाच्या वेळी साधारणतः किती मुली बघायच्या असतात?
काय?
लग्नाच्या वेळी साधारणतः किती मुली बघतात?
अरे, तुझ्या पप्पाच्या वयाचा तर विचार कर. त्या काळात पप्पाने किती पोरी बघितल्या त्या.
किती?
त्याचा तर विचार कर.
किती बघितले?
100 100 पोरी. 100 पोरी बघितल्या, त्याच्यावरनं विचार कर. कोण पोरीच दिली नाही. शेवट मी एक एक वाली पोरगी.
तुम्ही का दिला?
दिलं पप्पाने आमच्या. पहिलं काय बाबा.
म्हणजे पप्पांनी 100 पोरी बघून तू एकशे एकवी मुलगी जिच्याबरोबर लग्न केलं, तरी बी आमच्या बाचा निर्णय चुकला.
होय. चुकतंय का त्यानं? हाय की बरोबर. काय वाईट आहे तुझं?
माझा चांगला आहे.
मग? बाबाच तर काय वाईट आहे रे?
बाबा तुझं. काय चांगला आहे सांगते?
होय.
काय सुख आहे बाबाला?
हं.
बायको.
तू द्यायचं आता सुख.
बायकोकडं.
हं, बायकोकडनं मस्त सुख आहे.
मला नाही वाटत.
भाऊ वाटतोय की रे तुझा, एवढं बायकोकडनं सुख आहे, तब्येत बिब्येत चांगली. हा, आणि म्हणतोस काय? तुझंच बघ.
मी अजून 8-10 पोरी बघितलो असतो आई तर. हा?
तू निर्णय घ्यायचा, आम्ही काय सांगणार?
आता बघूया.
हाणतील.
का आणतील?
होय, आता दोन पोर झाली की रे, आणि आता लग्न करतोस?
माप देत नाही की. अरे ती हिला झाली, दुसरी करून आणा तुझ्याकडे एक दोन मुलं.
आहे काय इस्टेट प्रत्येकाच्या नावावर करायला?
शाने करून घेताना मोठ्या घरातले करून घ्यायचे तर.
होय होय, काय बोलते.
इकडच्या वाटणीपेक्षा तिकडची वाटणी बघायचं.
या ही पवारांची नाही, लक्षात ठेव.
कुठे गेला पप्पा? अजितराव.
ह्याला लाज आहे का बघा की पप्पाचं नाव.
मामा, मामाला बोललो. अजित मामाला.
मामाला. इथं कुठं मामा आहे? घोसरवाडत मामा आहे. घोसरवाडत ऐकू जाते वय मामा म्हणजे. हा, लाज वाटते का तुला? हा बाबा दुकानात जाऊन बसलोय आणि तू इथं आत्ता नाश्ता करायलायस. हा, आणि म्हणतोय सुख नाही. आणि किती सुख पाहिजे रे?
मी का
व्हायला की असं पाण्यावानी.
मी का म्हटलो सुख नाही म्हणून?
आत्ता तर म्हटलंस की रे.
है ना?
हॅलो काय?
मला खरं सांगू तुला,
हं.
दुसरं लग्न करायची लई इच्छा आहे आणि तुझी केस लांब असावे.
होय.
हम्म.
आता हिला चिटकवलं तर एवढं लांब होतात की कशाला पाहिजे लांब केस?
नाही, चिटकवल्याला ते शेवटी-
दुसरं लग्न करायची गरजच नाही. लई सोय आली आता या जगात.
हे बघ.
सगळं आहे, फक्त आई बाबांनाच लक्षात ठेव, सगळं मिळतंय.
मॅड आहे काय?
सगळं मिळतंय. केस मिळतंय.
लेकासाठी एवढं करू शकत नाही?
काय लग्न?
हम्म. त्या श्यामच्या आईनं लेकासाठी काळीच काढून दिली.
काहीच काढून देतो खरं, लग्न काय दुसरं करून देणार नाही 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 नाही, नाही.
लगीन दुसरं करून दे की.
इथनं वाट सगळं आहे बघ बहीण, इथनं दरवाजा.
याच वाटत ना आत आणायची आपण दुसरी.
नाही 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 नाही, दोघं दोघं पण जावा आणि दुसरं लग्न करा जावा. आम्हाला काय करायचं? घे बायकोला घेऊन जा बघायला. बायको पसंत केली तर काय नको.
तुझ्यासाठी-
हाय काय बास आहे रे बाबा.
तुझ्यासाठी आणि माझ्यासाठी कवितानं एवढे मोठे केस केले.
नको आम्हाला, आम्हाला लांब केस नकोच आहे आम्हाला.
आणि तिनं सांगितलं. माझे केस सासूबाईला आवडले तर ठीक, नाही तर सासूवर ऐक तर, तिनं काय म्हटल्या, सासूबाईला माझे केस आवडले तर ठीक, कविता म्हटल्या सासूबाईला माझे केस आवडले तर ठीक, नाहीतर सासूवर केस ठोकणार.
माझा काय संबंध आहे? का?
परवानगी दिना म्हणून.
तू जाशील अडकशील तिथं माझ्यावर केस ठोकायला.
करून घेणं गरजेचं आहे.
परवानगीच नाही.
हे गहू सुद्धा निवडा लावत नाही म्हणून सांगितलं.
नको आम्हाला, काय नको. आम्ही हे निवडून खाल्ल्याला आम्हाला पुरवडतंय.
आई, रोज तुला फाईव्ह स्टार मधलं जेवण करून घालतो म्हटलं, एवढी सुगरण आहे ती.
नको नको नको, नको आम्हाला, आम्ही बसायला
तिच्या हाताला जी चव आहे की नाही, तुझी साखर जरा सुद्धा वाढणार नाही.
आता एक आहे ती वाढली, आता कमी होणार.
हा, ही वाढवत्या, ती कमी करत्या.
होय, होय.
अगं लय प्रेमळ आहे ती.
दोन्ही मिळून माझं बदवणार.
अगं, लय गोड. काय गोरी पान देखणी.
ना घरकी ना बाहेरकी आणि मधली बसायची पाहिजे.
नाही आई, तुला सांगतो खरं.
काय नको.
एवढी देखणी आहे.
ए तू जा रे बाहेर, जा रे.
तिला तरी विचार, ती पण तयार आहे.
मग जा की दोघं पण.
कल्याणी आहे?
बघ, दोघं पण बाहेर जा आणि काय करायचं गोंधळ घालायचे घाला, आम्हाला काय मध्ये घेऊ नकोसा आणि हे करू नको.
मी तिला लग्न करून आणू आणि फार्म हाऊसवरती हे करू.
ठेव जा, तू पण जा आणि तिला पण घेऊन जा.
दोघी एका घरात.
चालतंय, त्याला काय ते आता करू पसंत आहे म्हणाले ना, घेऊन जा की मग.
होय का कल्याणी?
नको का डोक्याला ताप, माझा चहा गार झाला. एक आहे तर चहा गार झाला.
मग ती साखर जादा घालून देत्या, ती साखर कमी घालत्या, शुगर फ्रीची साखर घालत्या, गुळाचा चहा करत्या.
ते बी मिळणार एक आहे ते चहा गार झाला, दुसऱ्याला ते बी मिळणार नाही, उपाशी बसायची मारायची पाळी.
बघ काय करतीस बघ, मी सांगितलं.
काय आम्हाला करायचं नाही, तू जा बाहेर.
मी अजून सुद्धा सांगवलं आहे, ही सुवर्ण संधी आहे तुला.
अजून सांगालोय मी. काही नाही, तुला बाहेरचा रस्ता रिकामा आहे.
महाराष्ट्रातल्या प्रत्येक पुरुषाची ही व्यथा आहे.
ते असू दे, आमच्यात काय नाही.
घरच्यांनी, घरचे लोक घरचे लोक त्याला वाव देत नाही.
आमच्यात काय कसली व्यथा नाही आहे. नाही,
का त्याच्यात जर धमक असेल तर तो दुसरं लग्न का करू नये?
कर्ज की. मग कर्ज आहे काय, 10 कर्ज आहे, आम्हाला काय करायचं?
तू नुसतं हा तर मग.
काय नाही, इथनं बाहेर गेल्यावर काय वाटेल ते कर.
अगं तू नुसतं हा तर मग.
10 कर, 20 कर, किती करायचं ते कर.
नाही, दोनच. दोनच. एक आणल्या अरुण पश्चाताप झालाय.
आमच्या घरात काय करायचं काय नाही.
अगं केलेल्या
एक आल्यावर पश्चाताप, दुसरा आल्यावर काय होईल? डबल पश्चाताप.
नाही, वजा वजा अधिक.
नाही, काय नको, ए, काय नको.
गणिताचं शास्त्र काय? वजा वजा अधिक.
आम्हाला काय शास्त्र बघायचं नाही, काय बघायचं नाही. हाय आम्ही बरं आहे, तुम्ही जावा बाहेर लग्न करा, काय वाटतं ते करा.
तिच्या कुंडलीत नुसतं धनलाभच आहे.
नाहीतर सासरवाडी त्यांच्या घरात जाऊन राहा जाऊ दोघं तिघं तुम्ही.
तिच्या कुंडलीत नुसतं धनलाभच आहे.
असू दे, असू दे, ते तुला आणि तुझ्या त्या कविताला तुला त्या कविताला आणि या कल्याणीला धन लाभ लाख मौलाचा जावा बाई.
लक्ष्मीच्या पावलाचीच आहे ती. मग तिला इथंच करता नाही की आपल्याच घरची लक्ष्मी वाढेल ना.
काही नाही, आमच्या घरात नको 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 नको, हाय बरे आहे, निवांत आहे आम्ही. जावा तुम्ही बाई, जावा बाई.
ए कल्याणी, जरा इकडे ये का.
जावा जावा जावा. मी कुणाला भेट नाही. हा, जा बाई.
जर सासू तुझी लय बोलायला, जरा इकडे ये, तुला भ्या घालीला.
काय काय हानी नाही इथनं बघितलंच काय कवा टोल फोडून बिस्किट तुझ्या लक्षात ठेव.
कल्याणी?
चहा काढते अगं.
ये, त्याच भाकरीच्या त्रासातून तुला मुक्त करायचा. ये. हा ये, माप देखणी आहेस, ये.
ते काय नाही तर एक आपला अवतार आहे आणि दुसऱ्या आल्यावर मग काय खुळ्याचा बाजारच आहे सगळा.
अगं मी आईला काय म्हटलं, आई म्हटली पप्पांनी 100 मुली बघितल्या तर त्यावेळी
आणल्या नाहीत, बघितल्या त्या.
बघितल्या त्या.
हा.
मग मी एकच बघितलं बरोबर, दुसरी उगाच फॉर्मॅलिटी पण बघितली, पण तुझ्यासारखी देखणी मिळाली का? नाही नाही. मी काय म्हणतोय, ही देखणी आपल्याकडे आली, आता एक लक्ष्मीच्या पावलाची लांब केसाची कविताला घराकडे आणली, काय अडचण आहे तुला? या भाकरीच्या त्रासातनं तुला मुक्त करायचं आहे. तू फक्त आईसाहेब आईसाहेब वस्त्र सांभाळायचं.
तेच भाकरीचं पीठ- ते भाकरी पीठ तुझ्या तोंडावर मार. काय हिंमत असली तर बघूया.
काय झालं?
हा ना, ती भाकरी पीठ याच्या तोंडावर बघू दुसरी कुठली आणते. कशाला लावलाय, जा की दुसरी बायको करते. हाय ती साबाळ दुसरी करतोय.
मी काय सांगितलं?
हाय त्याचा बायकोला वेळ देत नाही ना सांगते, आता दुसरीला काय याला ठेवणार आहे काय?
चार शब्द बोलताय का काय?
हा, आणि दुसरी आणतोय मग.
आई तू नुसतं वय म्हण, याचा काय संबंध आहे?
आम्हाला रात्री 12 वाजेपर्यंत तुझी वाट बघायची पाळी येते.
काय करणार?
दुसरी आणल्यावर काय ती पाठीतच बसणार तुझ्या दारात?
नाही.
होय, वाट बघत तुझी.
12 वाजेपर्यंत तुम्हाला वाट बघायला लागते म्हणजे ती बाहेर आहे म्हणून ती घरात आलं कशाला 12 वाजेपर्यंत वाट बघायला लागते?
तुला मार काय आली तुला तिकडे जातोस होय?
हा, आणि घरात सांगतो हे बोललोय ते बोललोय. ती बायको घेऊन आहे का बघ तुझी, कशी का बसल्या काय की बाबा, माझ्यासारखी असते. दे दनानंद.
काय सांगू तुला पप्पांचं?
काय भूत पण नाही मला सांग, खरं सांगून गेलतो, तुझ्यासारखं नाही शिरोळा जातो त्या कविताकडे जातो असं म्हणून जात नाही.
काल कुठं होतं पप्पा? मग?
हाय घे उत्तर.
पप्पा खरंच सांगतोय.
होय.
कुठं चाललंय खरं, काय करायचं चाललंय?
काय ते करू दे तिकडं.
ते फक्त मला
झालं की त्यांचं वय आता, आणि किती राबणार, करू देत चैन मजा सगळं करू देत की. माझी माझी फुल परवानगी आहे.
तुला असं वाटायलंय बघ आई, मी एवढंच सांगतो तुला. नाही, मग हीच परवानगी मला दे ना.
माझी फुल नो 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 नो, अजून तुझं व्हायचं चाललंय.
हीच परवानगी मला दे ना तू, तुला काय अडचण आहे?
अरे ह्याच्यात प्रगती कर की संसारात काय बायका
मग संसारात वाढ करायला ना, अनेक सून, अनेक बायको आणि दोन मुलं.
होय. कशाला? बायका करायची प्रगती करायची नसते, ह्यातच काहीतरी वाढवायचं असते, लक्षात ठेव. असलं शिक जरा बाकडनं काहीतरी. दुसरं करतो, तिसरं करतो, चौथं करतो, अशी आयती लक्ष्मी मिळवायची नसत्या, असं करून मिळवायचं.
लक्ष्मीचं पावलं लक्ष्मीच्या पावलं घाम गाळायच की, घाम गाळल्याशिवाय काय हायचं हा खरं आहे तुझं, खरं आहे, खरं आहे.
होय, उगाच काय तर बोलू नकोस. होय.
ते खरं आहे सर सगळं तुझं, पण मला फक्त एवढंच म्हणायचं आहे, तुझ्या मला तुझ्या हाताला काम लावायचं नाही.
मग, आम्हाला काय करायचं नाही, मग तू जा बाहेर उठणं. नको ना आम्हाला, मला काम केलेलं बरं, साखर वाढत नाही, काय होत नाही, तब्येत चांगली राहते, एवढं काय टेन्शन. हे बघ माझं कसं आहे, मी मनात आलं तर काम करतो, नाही तर करत काही नाही करणार.
बरोबर, नाहीतर सोन्याच्या धाकपे करावं लागते.
ए तुझ्या बाल बी मी भीत नाही, मला आत्ता पाहिजे तर आत्ता आणून देतात. मी असं कोणाचं इलिची पिची हे करत नाही. हां लक्षात ठेव.
सांगतो.
तू जा.
कल्याणी एक मिनिट ये ग.
जा हा तू. उगाच काय सांगू नकोस.
जरा एक मिनिट ये इकडं.
ये जा, ती येऊ दे तिच्या आई बाबा येऊ दे.
नाही इथं आई पैशी ये तू.
हां, काही फरक पडत नाही.
बघ हे मोंडपणा हिचा, म्हणून सांगावलं की ऐकणारे आले आपण, हाक मारलं की इथे येऊन उभा राहिला पाहिजे.
काय नको आम्हाला. मी काय सांगायलो तुला, तुलाच बोलवायला बघ ती.
मग तेच सांगालोय, तिला आणूया आपण घरात.
हा, तू बघ. ती ये म्हटलं की ते पाहिजे, असं धाक पाहिजे.
कल्याणी इथं आली तर दुसरं लग्न करणार नाही.
कुठं म्हणाला?
हा, करा म्हटली आई, आई करा म्हटलं ती, आई ती करा म्हटलं बघ.
बाहेर जा, बाहेर जा.
नाही नाही तिने करा म्हटलं.
बाहेर जा, बाहेर जावा, जावा बाहेर. दोन पोरं ती बायको आणि तू चला, आणि येणार ती तिसरी.
एक काम करा,
निवांत राहा जा, पाहिजे तर अनेक बंगला बांधून देतो, बाबाला सांगतो अनेक बंगला बांधून द्यायला.
बांधताना त्या तुम्ही जावा राहा जा.
मी का जाऊ?
तिथे मी राहतो.
का जाऊ?
तिला घेऊन.
हे माझं घर आहे.
मग ते बी तुझंच असणार की.
असू दे खरं, तुम्ही ते बरं बाहेर जावा, आमच्यापाशी काय नको.
मी ह्याच्यापेक्षा मोठं बांधणार.
मग ह्याच्यापेक्षा मोठं नव्ह, डबल मोठं वाढ, मला काही फरक पडत नाही.
चालते, मी कल्याणी, कविता, माझी पोरं आणि बाबा तिकडे राहतो, ते एकटे
बाबा हे काय डोसकं पडलंय काय बाल न्यायला? चांगला हिराच उडकाला न्यायला की. वा रे वा, अंगात हिंमत असली तर जा, राहून राहून दाखव.
तुला पाहिजे पण सांग की.
हे, हे.
आता दुसरं तिसरं म्हणालाच म्हणून तुला बाहेर जा म्हणाले.
आई आपलं काय अगं तसं नाही, तेवढंच आपलं घरात तुला हातभार, तिला हातभार.
हा. काय आम्हाला नको, काय नको हातभार. ही आता ही बसल्यात ती बी बसणार नाही, हाय ती अशीवर होती.
मग मशीन मारायची गरज नाही, केस बाउन्स, केसांना बाउन्स मिळणार तुझ्या.
काय? आम्ही तसलं काय करत नाही.
आणि तुझ्याकडे हेअर ट्रीटमेंट आहे.
काय नको आम्हाला.
शाने.
काय तर असू दे, सोन्याचा पैसा असू देत, आम्हाला काही नको.
जाऊ दे, माझं मी बाहेर राहतो.
राजा राजा राजा, आई नको. हाय काय स्वागत करा, लोक येणार आमचा.
म्हणजे तुला नको झाले म्हणून मी
असलं असली माणसं नको मला. दुसरं करतो तिसरं करतो असलं, अरे खरा धन्य दाखव. असलं दुसरं तिसरं करतो काय दाखव नको. इगो इगो मुडशील, हाडं मुडशील. तुला सांभाळायचं पाहिजे.
मग वय म्हण. मग वय म्हण. दे की दुसऱ्या लग्नाला परवानगी आई.
नो.
अख्ख्या महाराष्ट्रात परत चर्चेचा विषय.
नाही नाही.
आणि आई फेमस.
खुळ्यात मला काढतील.
आईनं दिलं मुलाला दुसऱ्या लग्नाची परवानगी पहिल्या सुनेला कंटाळून.
काय तो कुठं काय मार खायचं कमी झालं होय, जा की गप.
मग असं हेडलाईन दिलं तर?
काय?
सुनेने सासूला कंटाळून नवऱ्याला दिली सवत आणण्याची परवानगी. आता ती कंटाळत कशी पण तुला?
जा की बाई मग काय तर मी म्हणाले ना, जा रे जा. खरोखर जा.
दोघांच्या भांडणात माझं का हाल?
जा की.
मला काय आनंद घेऊ नसा?
बस आता दोघं जण राहा जा की दोघी जण, इकडे एक, इकडे एक, मध्ये तू.
मग असं केलं तर सोमवारी तिकडं, मंगळवारी इकडं.
हे आमच्यात काय नको, जा. सोमवार मंगळवार काय वाटणी करायची नाही आणि आमच्यात यायच नाही.
आई सुख लई आहे ग.
काय नको.
आपल्याला घेता आलं पाहिजे.
नाही, तुझं तू भोग जाता सुख हाय आमचं नवरा बायको आम्ही निवांत आहे. कशाची काळजी नाही,
आता आपला परिवार कसा आहे बघ, तू, पप्पा, कल्याणी, मी, माझी दोन पोरं, सात, सहा जण, बरोबर? आणि महेंद्रसिंग धोनीचा आकडा लकी 7, तिला आणू 7.
आता बोलू काय उगाच काय तर बोललं तर ह्याच्यात चर्चा होईल ग बस. पिची करू नको.
तुला मयाच नाही
जा, मला माया नाही काय नाही, जा उगाच दुकानला जा, 12 वाजायला आले.
लेखावर प्रेम नाही तुझं.
काय नाही असलं प्रेम होय, दुसरं बाईक करून द्यायला परवानगी असलं प्रेम.
आणि कोण असं तर हरकून दिली असती.
हे प्रेम असलं नसतंय, काहीच काढून दे म्हटलं तर देतो.
एकाला दोन सोना झाल्या म्हणून हरकून दिली असती.
असं फाडायचं तू आणि काहीच काढून घ्यायचं, तर दुसरं लग्नाची परवानगी नाही.
त्याचा काय उपयोग नाही का?
होय, कशाला त्या काय जातो उपयोग असेल असला अवलाद तू.
काय?
हा.
नाही, दुसरी सून आणूया.
हं. आणि तू काय नको आम्हाला, जा.
एका सुनाचा काय उपयोग नाही. तुला राणीच बघायचं आहे बघा मला.
काय नको आम्हाला. मग आता आता बघायला गेला जोड काय?
घरात काय काम करायचं? नाही, राणीसारखं बघायचं तुला घरात.
असं आता बायकोनच बघा असं कुठं आहे बरं हे, असं सदा हे करून बघायचं, बायकोन काय नडले बघायचं.
मग तिलाच मोल करून म्हणून आणूया.
हा की बनवले तुला अमोल करून
मी देतो तिला पगार, घरातच ठेवून घेऊया की.
हे तुझं काय नको, आमच्या जागाच नाही.
ही खोली रिकामी जायची. ए, ही खोली आहे की रिकामी?
हे माझी पोरी बाहेर राहणार आहे तिथं.
मोठ्याची खोली आहे.
अजिबात नाही.
नाहीच म्हणायचं आहे म्हणे की सरळ तुला.
वय का?
वा, होय म्हटली त्याला, ठीक आहे.
काय होय? नाही नाही तर होय म्हटलं.
नाही तर होय कसा असेल?
नाही नाही, तसलं काय उगत जा की बाबा, उगच कापेट आलायस मला.
कमेंट करून सांगा.
काय नको?
कविताला घरला आणायचं काय नाही आणायचं?
नाही नाही नाही, माझ्याकडनं वासा घेऊन आई साहेब जिंदाबाद.
म्हणजे इथं पण वशिला?
हो, जे वशिला कुठला, सत्य.
नाही.
सत्य.
भोळ्या बाबड्या धनंजयकडं.
गोळा बाबा म्हण बघा आणि दुसरं लग्न करायला उठला. हा.